आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो कधीच बसत नाही? ए हत्ती, बी घोडा, सी बैल, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी घोडा. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त काजू उत्पादन होते? A Maharashtra, B Kerala, C Karnataka, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. पुढचा प्रश्न, मच्छरच्या तोंडामध्ये किती दात असतात? ए 90, बी 82, सी 30, डी 55. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 82. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त डुक्कर पाळले जातात? ए चीन, B Japan, C Bharat, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त कांदा उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Gujarat, C Punjab, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, रेल्वेचा आविष्कार कोणत्या देशामध्ये झाला? A England, B Bharat, C Pakistan, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न, काकडीसोबत काय खाल्ल्याने मनुष्य मरण पावू शकतो? ए कांदा, बी मीठ, सी बटाटा, डी मसाला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बटाटा. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी जेवण करताना रडत असतो? ए मगर, बी घोडा, सी हत्ती, डी वाघ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मगर. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.